सर्वांना नमस्कार. माझा आवाज क्लिअर आहे का सर्वांना? व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे का? आवाज क्लिअर आहे का? Good, thank you, thank you. WealthBoost Magic Auto Indicator weekly question and answer. ठीक आहे. सगळ्यात पहिलं एक गोष्ट क्लिअर करतो आणि सांगतो, इथं तुम्हाला इन्फॉर्म करतो, अनाउन्समेंट करतो की आपलं मोबाईल व्हर्जन लवकरच येत आहे. ट्रेडिंग व्ह्यूचं जे जो एकच मिनिट हा, तर मोबाईल व्हर्जन आपलं येते लवकरच. Trading view no visibility, समोर क्लिअर आहे मी. लवकरच मोबाईल व्हर्जन आपण लॉन्च करतो आहोत, हे मी आता सांगून ठेवतोय. काही दिवसातच आपण करून देणार आहोत तुम्हाला. ठीक आहे. आणि as per SEBI norms हळूहळू आपण टेलिग्रामचा वापर कमी करणार आहोत. म्हणजे तुम्हाला मोबाईलवर इंडिकेटर आल्यानंतर टेलिग्रामची गरज पडणार नाही. मोबाईलमधल्या इंडिकेटरमध्ये ट्रेड जेव्हा सिग्नल निघाल्यानंतर कॉल कुठला घ्यायचा, कसा घ्यायचा, कधी घ्यायचा याचं तुम्हाला डिटेल ट्रेनिंग मिळून जाईल, काळजी करण्याचं कारण नाही. ठीक आहे. सगळ्यांना क्लिअर झालं का? तर येस नो टाका. सगळ्यांना क्लिअर झालं का? मी काय म्हणतो ते क्लिअर झालं का सगळ्यांना? येस नो टाका पटपट लवकर, फास्ट. आवाज येतोय ना माझा? उत्तर द्या पटपट लवकर, फास्ट. हा, एक्सपायरी स्पेशल, हा expiry special 0 0, okay okay okay. हा, तर सगळ्यांना क्लिअर झालेलं आहे, राईट? त्यामुळं टेलिग्राम आपण हळूहळू कमी करणार आहोत, पण तुम्हाला टेन्शनचं काम नाहीये. आपण प्रॉपर पद्धतीने सगळं गाईड तुम्हाला करणार आहोत. काही शंका, काही डाऊट, काही कन्फ्युजन हे विचारण्याच्या आधी मला पटपट लास्ट वीकचं तुमचा प्रॉफिटची फिगर आणि किंवा तुमच्या लॉसची फिगर जर असेल, तुम्हाला चुकून झालेला लॉस किंवा काय असेल तर प्रॉफिटची फिगर आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. प्रॉफिटची फिगर किंवा लॉस तुमचा झाला असेल किंवा काय कारणाने तर तो लॉसची फिगर आणि तुमचा मोबाईल नंबर पटापट टाका. हा, रवी काटे साहेब तुम्ही म्हणताय ना, एक मला कमाल वाटते की कशा पद्धतीने लॉस होतो, का लॉस होतो, मला हे खरंच समजत नाही. राकेश पाटील साहेब क्या बात.
80,000 प्रॉफिट. वा, प्रॉफिट नाही, डबल आवाज येत नाहीये माझा. आवाज क्लिअर आहे माझा, आवाज क्लिअर आहे आता? ओके. मला एक कमाल वाटते. आता मी ग्राफ ओपन करतो. हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. आठवडा म्हणजे तारीख किती आज? 25 आहे, बरोबर आहे. तर आपण 20 तारखेपासून बघणार आहोत. आलो आपण इथं. बहुतेक 20ला सुट्टी होती, सोमवारी सुट्टी होती, बरोबर. ह्या 21 तारीख, बरोबर. काय म्हणजे कुठे आहे loss? Last 2 days 40% forex gold. क्या बात है यश पाटील साहेब. कालच सुरुवात केली, 2010 रुपये प्रॉफिट. Thanks sir and team, thank you. Avinash Pankar Saheb 7000 रुपये प्रॉफिट, thank you. Yes. Madhukar साहेब 40,000 रुपये प्रॉफिट, गुड. प्रदीप साहेब बिग थिंग टू वरी, तुमचा का लॉस होतोय हे तुम्ही बघितलं पाहिजे. वैभव साहेब लाईफ टाईम करता देणार आहोत आपण मोबाईल व्हर्जन. आणि तुम्हाला आनंदाची गोष्ट अशी सांगतो मी इथं की आपण जे 999 रुपये रिन्युअल जे घेणार होतो महिन्याला, ते पण आपण घेणार नाही आहोत. लवकरच होईल चालू. Yes, Nifty hero zero, Nifty hero zero put trade भेटेल टॉपवर, म्हणजे प्रॉफिट बुकिंग करतायत लोक. Avinashji profit book, okay, fine fine fine. चांगलं वाटतंय सगळ्यांचे प्रॉफिटचे आकडे बघून मला खूप चांगलं वाटतं इथं या ठिकाणी. काही शंका, काही डाऊट, काही कन्फ्युजन तुम्हाला आहेत का? विचारा मला. काही शंका, काही डाऊट, काही कन्फ्युजन? युट्यूबचे व्हिडिओ कोण कोण फॉलो करतंय, कोण कोण बघतंय युट्यूबचे व्हिडिओज? युट्यूबवर आता नवीन नवीन अपडेशन चालू केलेले आहेत आपण. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला नॉलेज खूप मिळणार आहे, याची मी तुम्हाला खात्री देतो. खूप नॉलेज मिळणार आहे.
त्यामुळं ज्यांनी ज्यांनी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे मी लाईव्ह आलेलं तुम्हाला समजून जाईल, व्हिडिओ झालेलं तुम्हाला समजून जातील. सर, पोझिशनल ट्रेड घेऊ शकतो काय? मी सध्या ट्रेडिंग चालू केलेलं नाही. घ्या प्रभास साहेब पोझिशनल. येस. परवा मी एक रील टाकली होती, 2,10,000 करोड रुपये डिव्हिडंड दिला होता, डिक्लेअर केला होता आरबीआयने इलेक्शनला. कोणी कोणी पाहिला? त्याचा इम्पॅक्ट काय झालेला दिसतो का मार्केटवर? महेश साहेब नाही, एंजल वनला स्पीड प्रॉब्लेम काही नाहीये. एंजल वनला कसलाही स्पीड प्रॉब्लेम नाहीये. व्हिडिओचा इम्पॅक्ट काय जाणार, म्हणजे व्हिडिओ मी बनवला तर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? Sir, life time trading C blast, yes. त्यामुळे अशा तुम्हाला नॉलेजेबल गोष्टी, करंट अफेअर्स, न्यूज वगैरे सगळं तुम्हाला मिळणार आहे. Very good, very good, very good, very good, very good, very good. Yash Patil Saheb, yes. अशा नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत आता कंटिन्युअसली. युट्यूबवरून मिळेल तुम्हाला, इन्स्टावरून मिळेल, रील्स मिळतील. आणि मग हळूहळू आपण टेलिग्राम ग्रुप जो आपला आहे ना, तो त्याच्याऐवजी आपण एज्युकेशनल आपला एक ग्रुप आपण तयार करणार आहोत हळूहळू. Amount paid as a result. हा, आणि हे तुम्हाला एक सांगतो, 2,10,000 करोड रुपयाची ही जी न्यूज आहे ना, याचा बेनिफिट आपल्या लॉंग टर्म साठी आहे, लक्षात ठेवा. लॉंग टर्म साठी जास्त आहे. इकॉनॉमीला बऱ्याचशा, म्हणजे आपलं गव्हर्नमेंट जे आहे, गव्हर्नमेंटला खूप फायद्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. लॉंग टर्म साठी खूप बूस्ट मिळणार आहे इकॉनॉमीला, मिळू शकतो, लक्षात ठेवा. यश पाटील साहेब, पण सर तुमचं अकाउंट फॉलो करायचं, कंपनीचं अकाउंट फॉलो करायचं? दोन्ही करा, दोन्ही करा, दोन्ही करा. हा श्रेय साहेब, व्हिडिओ लवकरच येईल प्राइस ऍक्शनवर. जो जो टॉपिक तुम्हाला पाहिजे असेल त्या त्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ मिळणार म्हणजे मिळणार, ते पण रोज, डेली, रोज व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. Okay, yes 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 yes. अजून मी तर कमेंट वाचतोय.
Fibonacci okay. सगळ्याच गोष्टींवर व्हिडिओ बनले जातील, काळजी करण्याचं कारण नाहीये. आणि तुम्हाला पूर्णपणे नॉलेज स्टॉक मार्केटचं देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रवींद्र साहेब, 80-80 हजार रुपये प्रॉफिट बुक केलेले. कुठे कुठे रिव्हर्सल दाखवा रवींद्रजी, दाखवा कुठे कुठे रिव्हर्सल दाखवा कुठे. एक दोन रिव्हर्सल तर येणार ना सर, एक दोन रिव्हर्सल तर येणारच ना. आता हा इथं सेल दिलेला आहे, सेल दिलाय, थोडंसं खाली आले, थोडंसं हा मग रवींद्र साहेब एक दोन दिवसाचं नका बघू, मोठे मोठे ट्रेड काय घेतले का तुम्ही मला सांगा. हा ट्रेड तुम्ही घेतला का मला सांगा, हा हा घेतला का, हा घेतला का सांगा मला. ट्रेड घेतला का, हा बाय घेतला का तुम्ही बँक निफ्टी रवींद्रजी? सिम्पल. हे बघा राकेश पाटील साहेब, 10 पैकी 8 प्रॉफिट आणि 2 लॉस, तेवढं तर होणारच. मग तुम्ही ट्रेड जर मिस केले ना तर उपयोग नाही काय. ट्रेड मिस करू नका. आता बघा इथं किती चॉपी मार्केट आहे बघा, बघा इथं, इथं बघा. आता इथून इथं सेल दिला आपला, इथून जॅकपॉट प्रॉफिट दिला आपला, दिसतंय का? इथून इथं सेल दिला, जॅकपॉट प्रॉफिट दिलं, त्याच्यानंतर एका फ्रेम मध्ये राहिले बघा मार्केट, दिसतंय का फ्रेम? इथून ते इथपर्यंत काय कळायला मार्ग नाही. Don't worry. इथं बाय दिलाय, ठीक आहे, बाय दिला, थोडा चालला नाही तो, सेल दिला, सेल कन्फर्म झालाच नाही, हा बाय कन्फर्म झालेला आहे इथं, दिसतोय का? हा टॉप दिला पण सेल कन्फर्म झालेला नाहीये, तिथून ब्रेकआउट दिला. तुम्ही प्रॉपर पद्धतीने ट्रेडिंग करा व्यवस्थित. अजून काय म्हणतात इथं किशोर शिरसाट साहेब, WealthBoost जॉईन करून मला एक हप्ता झाला, एक हप्ता जवळजवळ 12,000 रुपये फायदा झाला. वा. मेटाफोर डेटा 55, अच्छा तुमचा लॉस झालेला आहे. सुनील राऊत साहेब, युट्यूबला माझे रोज व्हिडिओ असतात, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओ आलेला मला कळून जाईल. MT4 data, how to recover losses. Sir तुम्ही ज्या पद्धतीने ट्रेडिंग केलेलं असेल आतापर्यंत, ओव्हर ट्रेडिंग केलेलं असणार आहे, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही केलेल्या असणार आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला लॉस हा झालेला आहे. मान्य, लॉसची फिगर खूप मोठी आहे, ज्या पद्धतीने लॉस झालेला आहे त्या पद्धतीने रिकव्हरी होणार नाही, पण स्टेप बाय स्टेप रिकव्हरी नक्कीच होऊ शकते. तुम्ही टीमशी कॉन्टॅक्ट करा. मोबाईल ॲप हो, ट्रेडिंग व्ह्यूला येऊन जाईल, कळवेन मी तुम्हाला. Sir monthly how much percentage we expect for this indicator? Sir monthly how much percentage? 10 ते 50% अप्रॉक्सिमेटली. 70% महिन्याचे कमवणारे लोक सुद्धा आपल्याकडे आहेत सर.
<laughs> ते स्टॉप लॉस ट्रिगर नसतात सर, RRR म्हणून आहे. ट्रेडिंग व्ह्यू सुपेरियर आहे. ट्रेडिंग व्ह्यू मध्ये ट्रेड कमी निघणार आहेत हे मी आधीच तुम्हाला क्लिअर करतोय. ट्रेडिंग व्ह्यू मध्ये ट्रेड थोडेसे कमी निघतील, थोडे कमी असतील ट्रेड, पण थोडी अॅक्युरसी जास्त असेल. मग बोर नका होऊ की सर दिवसभरात एकच सिग्नल आहे, दोनच सिग्नल, असं बोलू नका. ठीक आहे, सगळंच नाही होणार हे मला तुम्हाला सांगायचंय. डन. अजून कोणाला काय शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे असेल तर सांगा मला. बिझनेस मॉड्यूल पण चालू करतो. येस, बिझनेस मॉड्यूल चालू करतोय आपण, आणि आपण 2-3 एज्युकेशनल कोर्सेस लॉन्च करत आहोत. तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन मिळून जाईल. कंप्लीट झाला नाही सर, काय सेल कंप्लीट झाला नाही सर, तुम्ही म्हणता सेकंड काय एंट्री घ्या, काय कळलं नाही मला सर. मी मानके संभाजी करतो, आपण जेव्हा निफ्टी बँक निफ्टी कॉलेज ॲक्टिव्ह ते सांगतात, असं शेअर देतात तेव्हा किंवा ऍक्टिव्ह करा ते पण सांगतात. Okay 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 okay. हा, तर आपण आता लवकरच, हो सर, वैभव साहेब <laughs> लाईव्ह चार्ट आणि MT4 chart difference आहे. रमेश साहेब काय डिफरन्स आहे? काय डिफरन्स आहे? लाईव्ह चार्ट MT4 chart difference नाहीये, डिफरन्स तुमच्या बघण्यात आहे. तुम्ही स्पॉट आणि फ्युचर याच्यामध्ये गफलत करताय. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही बघताना स्पॉट बघताय, आपण फ्युचर दाखवू, त्यात फरक असणारच ना, त्याच्यामध्ये फरक असणारच आहे. कोर्सेस, हा कोर्स असा असणार आहे, सांगतो मी तुम्हाला, थांब एकच मिनिट. येस, ओके, चला पुढे. तर कोर्स अशा पद्धतीने असणार आहेत. पहिला आपण कोर्स जो लॉन्च करतोय तो 3 days, 3 to 5 days mastery workshop. म्हणजे बऱ्याच लोकांना असं कन्फ्युजन येतं ना की स्टॉक मार्केट मधल्या बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी कळल्या पाहिजे. तर मी एक ऍडव्हान्स टाईपचा कोर्स घेऊन येतोय. तो 3 ते 5 दिवसाचा कोर्स असेल, रोज 2 ते 3 तास. तो लवकरच मी लॉन्च करतोय.
आणि त्याचं तुम्हाला ई लर्निंगही मिळणार आहे. नॉमिनल रिझनेबल त्याची फीज असेल. आपण त्याची बुकिंग करून घ्यायला चालू केलेले नाही आहेत, चालू करणार आहोत. चालू करणार आहोत. खूप इमर्जिंग आणि पॉवरफुल तो कोर्स असणार आहे. ठीक आहे. हा, त्यानंतर मग ऍडव्हान्स टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटलचा कोर्स असेल, बिझनेस मॉड्यूल कोर्स असणार आहे. हळूहळू बऱ्याच लोकांनी इन्सिस्ट केलं की बिझनेस मॉड्यूल आम्हाला पाहिजे, तेही तुम्हाला मिळून जाईल. चला, कोणाला काही शंका, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे अजून? अच्छा, डीमॅट अकाउंट ओपन करायचंय, ओके ठीक आहे. सर तुम्ही अच्छा झिरोधामध्ये आहे पण तुमच्याकडे ओपन करायचं, ठीक आहे. डीमॅट असं लिहा तुम्ही आणि तुमचा मोबाईल नंबर टाका. ज्यांना आपल्यासोबत आमच्यासोबत डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल, तुम्ही free of cost demat account open करू शकता. बघा, डीमॅट अकाउंट कुठेही माणूस ओपन करू शकतो, बटनावर आहे आता मोबाईलवर, लक्षात घ्या. पण प्रॉब्लेम असा आहे की सर्व्हिस आणि सपोर्ट या दोन गोष्टी इम्पॉर्टंट असतात. त्यामुळं तुम्हाला रवींद्र साहेब, मी वाचला मेसेज तुमचा. जर तुम्हाला डीमॅट अकाउंट आमच्यासोबत ओपन करायचं असेल तर तुम्ही तुमचा डीमॅट असं लिहा, टाईप करा, त्याच्या शेजारी तुमचा मोबाईल नंबर टाकून द्या. एंजल वन किंवा आनंद राठी तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करून दिलं जाईल. कोर्स चालू झाल्यावर आपले सिग्नलचं काम, कोर्स आणि सिग्नल हा विषय वेगवेगळा आहे सर. कोर्स वेगळा विषय. यश पाटील साहेब, सर्व ट्रेडिंग व्ह्यू मोबाईल. सुधीर शेडगे साहेब, MT4 आपल्याला बंद करायचं म्हणून तर चाललंय ना सगळं. MT4 वरून आपल्याला शिफ्ट व्हायचंय म्हणून तर चाललंय ना सगळं. MT4 आणि टेलिग्राम वरून आपल्याला शिफ्ट व्हायचंय. आलं का लक्षात? श्रेयस साहेब, झिरो ब्रोकरेज असं काही नसतं सर. I appreciate your, म्हणजे तुम्ही तुमचे विचार मी अप्रिशिएट करतो, पण ब्रँड सोबत राहिलं पाहिजे. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही सांगितलं ब्रोकरचं नाव वाईट आहे, पण आता त्याचे त्याचे अनुभव असतात. डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाका. डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाका. तुम्हाला वैभव साहेब सध्या करून घ्या. मी तुम्हाला सांगितलं ना की आपण ट्रेडिंग व्ह्यू बेस जो आपण इंडिकेटर देतोय तुम्हाला, जे टूल देतोय मोबाईलवर, त्याचे आपण कसलंही रिन्युअल घेणार नाहीये. वन टाइम पेमेंट जे तुम्ही दिलेलं आहे तेच. येते का लक्षात? लवकरात लवकर मी अनाउन्समेंट करेन. हा राकेश पाटील साहेब, कळलं कळलं कळलं. डीमॅट अकाउंट ओपन करायचं तुम्हाला, ओके ओके, कळलं कळलं सर.
चला, अजून काय शंका, doubt, confusion? Future one लॉटला brokerage किती आहे? म्हणजे फ्युचर वन लॉटला काय असतं मी तुम्हाला सांगतो. ब्रोकरेज आपण नॉमिनल, सर तुम्ही टीमशी बोलून घ्या एकदा. नॉमिनल ब्रोकरेज आपलं सर, नॉमिनल आहे. एंजल वन मध्ये पण सर, एंजल वन मध्ये पण हिरो हा दाखवतील ना बाबासाहेब. श्रेय साहेब, तुम्ही तिकडे कम्फर्टेबल असाल, काय प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही कम्फर्टेबल असाल तर काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही डीमॅट अकाउंट आमच्या ओपन करा, असं काही नाही. No problem sir, you are comfortable then okay, no problem, proceed. चला पुढे, Commodity and currency trading. Madhukar Thakar Saheb, commodity करन्सीमध्ये आपला इंडिकेटर चालतोच, मोबाईल व्हर्जन पण चालणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही. येस, चला माझ्या बाजूने क्लिअरिटी दिलेली आहे मी. अजून एक 2-3 मिनिटं चॅटबॉक्स चालू ठेवतोय मी. टीमचा नंबर देतोय मी, तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही डायरेक्ट टीमला कॉन्टॅक्ट करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि sir, for long term which stock is best? Santosh साहेब, तुम्हाला आज लिस्ट मिळून जाईल टेलिग्रामवर, आज तुम्हाला लिस्ट मिळून जाईल टेलिग्रामवर. चलो, तोपर्यंत सगळ्यांना बाय, हॅपी ट्रेडिंग. आणि चॅटबॉक्स चालू आहे, काय शंका असेल, डाऊट असेल तुम्ही टाकू शकता. काय असेल तर टीमला कॉन्टॅक्ट, आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.